नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील lagnanantar Hoilach Prem या मालिकेच्या पुढे येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, बाबा आणि आईच्या ॲनिव्हर्सरीसाठी एकत्र आलेले असतात आणि सेलिब्रेशन तयारी करू लागतात. तेव्हा मिथुन बोलतो, लवकर केक कापायला सुरू करा, कारण केक आपली वाट पाहत आहे की आपण त्याला कधी खाऊ. तेव्हा पिऊ बोलते, तुमचा देखील माझ्यासारखा फक्त केकवरच डोळा आहे. त्यानंतर आपण पाहतो काव्या ही बोलते, बिचारी आजीबाई आज खाली येऊ शकत नाही, त्या आजारी आहेत ना, आज त्यांच्या आवडीचा फेवरेट चॉकलेट केक मागवला आहे. आणि तेव्हा रम्या मात्र राग येतो आणि रम्या बोलते, आज जर आईची तब्येत खराब नसती ना तर तिने तुला चांगलेच दाखवले असते. त्यानंतर आपण पाहतो माननी ही सर्वांना प्रेमाचे महत्त्व समजून सांगू लागते आणि बोलते, प्रेम हे कधीच 50 मायनस 50 नसते, तर ते 60-40 असते. त्यानंतर बाबा बोलतात, आपला पार्टनर म्हणजे आपला वरण भात असतो, त्याला भाताशिवाय चव नाही आणि भाताला वरणाशिवाय, त्यामुळे प्रत्येकाने आपापला वरण भात शोधावा. आणि त्यावेळी काव्या, पार्थ आणि जीवा नंदिनी एकमेकांकडे पाहू लागतात. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये आई बाबा हे कशाप्रकारे पार्थ, काव्या, नंदिनी, जीवा यांना वेगळे होऊ देणार नाही हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. lagnanantar Hoilach Prem या मालिकेच्या सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.